हॅलो गाईज, तुम्हाला माहितीच आहे की आम्हाला जंगल सफारी करायला खूप आवडतं. तर माझी फ्रेंड कीर्ती आणि मी चाललेली आहे जंगल सफारीला आणि तसेच आमच्या स्नेक फ्रेंड्स रेस्क्युअर आहेत त्यांना भेटायला बँगलोर आणि तिथून आम्ही जाणार आहे म्हैसूरला. तर आमची हां, आता सध्या एअरपोर्टवरती आहे आणि आमची जी जर्नी आहे ती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओतून आम्ही दाखवण्याचं काम करेल.
आता सध्या आम्ही एअरपोर्टला आहे.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही खूप हॅपी आहे. तिकडून काढ.
हम्म.
झालं.
हम्म. हो. चुकीची. हम्म. हात काय हलवला काय माहिती येडपट.
राहिले. हे बघा गाईज, आज आमचा म्हैसूर मधला कर्नाटक मधला शेवटचा दिवस आहे. सकाळ सकाळ आता आम्ही नाश्ता करतोय. गेले 3 दिवस झाले आम्ही इथं राहिलो, मस्त सगळं फिरलो. ते तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल आम्ही काय काय बघितलं. आता आम्ही चाललो आमच्या महाराष्ट्र पुण्यात. बाय.
ಬಲೇ ಕಾಟ ಆಯ್ತಲ್ಲ ಅವಳ್ದು.
ಏನಂತೆ?
ಕೈ ತೆಗೆ ಅಂತ ಹೊಡಿತಾಳೆ ಪೂಜಾ ರಾಣಿ.
<laughs>
हे बघा.
अमर गोडम्याची गांड मारायची.
अरे तुझ्या आईला तुझ्या.
और में डालेंगे.
हे बघा, मी छानसा असा गजरा लावला. दिसतोय का नाही काय माहिती तुम्हाला, पण दिसेलच. ते बघू शकता, आम्ही इथे छानसं असं रिसॉर्ट घेतलंय आणि इथे राहतोय. खूप छान इकडे असा पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे मस्त मस्त आणि थंड असं वातावरण झालेलं आहे इकडं. आणि ह्या थंड आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये आता आम्ही बाहेर जंगल सफारीला जाणार आणि ते आम्ही हरणा असेल, वाघ असेल, अस्वल असेल, असे जंगली जंगली प्राणी बघणार आहे. तुम्ही सुद्धा बघा. नारा.
ಟೈಮಿಂಗ್ ಇಲ್ದಿನ ತಗೋಬಿಡಿ.
ಏ ಫೋಟೋನ ಬಂದಿಲ್ಲ ಬ್ರೋ.
का? हा.
हे तुम्ही बघू शकता, कावेरी निसर्ग धामा असं हे छानसं पार्क आहे. पूर्ण कर्नाटकच्या जंगलाचा असं मध्यभागी आहे. खूप भारी वाटतं. तिथे मोठं असं नदीसारखा ओढा वाहतोय. कर ना, पाऊस खूप डेंजर चालू आहे. छान वाटतंय कर्नाटक मध्ये फिरताना. केवढा मोठा नारळ आहे बाबा, 1 लिटर पाणी असं. सकाळ सकाळ नाश्ता करतो आम्ही.
ಎಷ್ಟ್ ಜನ ನಗ್ನಾಗ್ತಾ ಇರಪ್ಪ, ನಾನು ಹೊರಟೋಗ್ತೀನಿ ನಾನು ಪೂಜಾ ರಾಣಿ ಜೊತೆ.
बघा नाश्त्याला काय बघा.
ಬಟ್ ಅಲ್ಲಿ ಕಾಡೋಳು ಇಳಿಸ್ಕೊತೈತಿ.
इडली आवडली का तुला?
ಏ, ಇದು ಎಂಜಾಯ್ ಮಾಡ್ಬೇಕಪ್ಪ ನೀವು.
छान आहे.
ಇದೆಲ್ಲ ಮುನ್ಸ್ಕೊಂಡಿದ್ರೆ ನನ್ಗೂ ಕೋಪ ಬರುತ್ತೆ.
छान आहे. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्ही आहे ओडिसाच्या जंगलमध्ये आणि इथं खूप असं डेंजरस प्राणी आहेत. वाघ आहे, बिबटे आहे, हत्ती आहे. आणि आता आम्ही या गेटवरती आहे. ते लोक येतील आता, हे गेट उघडतील 9 वाजता आणि आम्ही आतमध्ये एंट्री करणार. सगळीकडं असे हत्ती हत्ती, एलिफंट, डेंजर. नक्की व्हिडिओ बघा. हे आलेलो आहे एलिफंट पार्कला. तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक एलिफंटचं नाव लिहिलेलं आहे, एज लिहिलेले आहे, बर्थ डेट लिहिलेली आहे, सगळे खूप छान आहे. आणि आता आम्ही नाही का जाणार आहे आतमध्ये त्यांना बघायला. मी एलिफंट बघणार, ते पण जंगलातले ओरिजिनल. मेरा व्हिडिओ निकालो ना, मैं भी इसमें आता.
ಏಯ್ ಏಯ್, ಇಧರ್ ನೈ, वो छोटा है ना.
कितना बड़ा है, बाय.
ಇದು ಹೀಟಿಗೆ ಬಂದಿರೋದು ಇದು. ಏಯ್ ರಾಜೇಶ್, ಹೀಟಿಗೆ ಬಂದಿದೆ ನೋಡೋದು.
बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता जंगलामध्ये एंट्री केली आम्ही. आत्ताच गेट पाठीमागे गेला. ओ कौन सा गेट था वो अभी?
Nagarahole, Nagarahole tiger rescue forest, Rajiv Gandhi ಉದ್ಯಾನವನ,
Nagarahole tiger rescue Nagarahole forest gate मधून आम्ही आता आत आलोय. राजीव गांधी उद्यान
ರೆಸ್ಕ್ಯೂ ಎಲ್ಲಿ? Reserve.
Reserve.
national Rajiv Gandhi national tiger reserve forest, Karnataka, Mysuru district, Hunsur taluk.
Reserve.
अभी हम अंदर आए हैं, अभी आगे जाके देखेंगे हमें क्या क्या देखने को मिलता है. यहाँ सब है, लेपर्ड है, टाइगर है, एलिफेंट है और झिंग्या झिंक्या है, बुल, गवा, सब कुछ इधर देखने को मिलेगा.
ಹ್ಮ್ ಬುಲ್ಸ್.
अभी देखेंगे हमें जंगल सफारी करते समय क्या क्या देखने को मिलता है. नागरहोले जंगलामध्ये आम्ही आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेल्या इन्फॉर्मेशन नुसार इथे 1542 वाघ आहेत. त्यापैकी आम्हाला एक जरी बघायला भेटला तरी आम्ही खूप खुश होऊ. तर वाघ दिसल्यानंतर तो व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला पण दाखवेल. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आत्ताच आपण नाही का हरणं बघितली.
ನಾನು ನಿಧಾನಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು, ನಾನು ಜೋರಾಗಿ ಹೋಗಲ್ಲ. ನನ್ನ ಕಾಡಲ್ಲಿ ನಾನು 20 ಸ್ಪೀಡಾಗಿ ಹೊಡೆಯಲ್ಲ.
हरणाचा खूप मोठा कळप बघितला.
ಹೋಗು ಎತ್ಕೊಂಡು, ನಾನೇನು ಮಾಡಲಿ?
खूप हरणं होती छान छान, काही तर
ಎತ್ಕೊಂಬಿಡ, ನಾವು ಹಿಂಸೆ ಅದು.
ಏ ಇಲ್ಲ, ನಾನು ಇಳಿಸಲ್ಲ, ಗಾಡಿ ಇಳಿಸಲ್ಲ.
आमच्याकडे बघत पण होती. हो का नाही ग? हिलच दिसले बघा.
ಏನಕ್ಕೆ?
हा, मलाच दिसले.
ಬೇಕಾದ್ರೆ ಎತ್ಕೊಂಬಿಡ.
आता आम्ही चाललोय पुढे.
ಇಲ್ಲ,
आता मला बिबट्या बघायचा आहे, वाघ बघायचा आहे.
ಅಣ್ಣ, ಎತ್ಕೊಂಬಿಡ.
ನನಗೆ ಗಾಡಿ ರೋಡ್ ಬೇಡವಣ ಎತ್ಕೊಳ್ಳೋಕೆ, ಅವನಿಗೆ ಸೈಡ್ ಹಾಕೊಡೋನೆ ನಾನು.
ಏ, ಅದೊಂಥರ ನಮ್ಗೆ ಹಿಂಸೆ ನೋಡ್ದ.
खूप छान हरणं होती.
ಎಲ್ಲಿ ಬಿಡೋಣ?
इथं हरणं आहेत, बघू शकता तुम्ही. बघा बघा, वा किती छान आहेत.
हे बघा किती भारी, शेवटी बघायला भेटला. खूपच असं डेंजरस अनुभव बघायला भेटला. आम्ही फॉरेस्टमध्ये आलेलो इथे आणि जंगल सफारीला. हे तुम्ही बघू शकता, जे फॉरेस्टच्या आतमध्ये जे घरं असतात ना,
ಅದು ಫಸ್ಟ್ ಇಲ್ಲಿ ಗೊತ್ತಾ, ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಮೇಲ್ಗಡೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು
त्यांचे ते लोक दाखवतात. त्यांच्या घरामध्ये नाही म्हटलं तिथे बाई म्हणतीये 10-12 फुटाचा किंग वरती गेलाय तिथे वरती.
ಅಲ್ಲಿ ಮಣ್ಣೆಲ್ಲ ಉದುರಿಸ್ತದೆ ಒಂದೊಂದ್ಸತಿ.
रेस्क्यू करायला आले आम्हाला स्वतः वन विभागाचे अधिकारी, ते घेऊन आले फॉरेस्टवाले.
ಅದು ಯಾವ ಹಾವು ಯಾವುದು ಅಂತ ಕನ್ಫರ್ಮೇಶನ್ ಈ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತು ಅಂದ್ರೆ ಅದನ್ನ ಬಿಸಿಲು ಟೈಮಲ್ಲೇ ಸರ್ಚ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಈ ಮಳೆ ಟೈಮಲ್ಲಿ ಸಿಗಲ್ಲ ಅದು.
बघू. मला लँग्वेज कळत नाही त्यांची.
ಇವಾಗ ಏನಾಗಿದೆ, ಮಕ್ಕಳು ಇಲ್ಲಿ ಇದಾರಲ್ಲ, ಅವ್ರು ಡೈಲಿ ಎದುರ್ಕೊಂಡು ಎದುರ್ಕೊಂಡು.
मी फुल शॉकमध्ये.
ಹೌದೌದು, ಹಾವು ಮನೆಗೆ ಬಂದ್ರೆ ಭಯನೇ ಅಲ್ವಾ ಸರ್?
मागं वगैरे फिरते एक मिनिट.
ಈ ಮಳೆಲಂತೂ ನನ್ನ ಪ್ರಕಾರ ನಿಮಗೆ
ಸಿಗಲ್ಲ ಸಿಗಲ್ಲ ಸಿಗಲ್ಲ, ಈ ಮಳೆ ಸಿಗಲ್ಲ ಹಾವು. ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತು ಅಂದ್ರೆ ಬೇಕಾದ್ರೆ ಯಾವ ಹಾವು ಅಂತಂದ್ರೆ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು.
बाहेर अधिकारी चांगले मोठे मोठे वन विभागाचे.
ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆಗೆಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬರ್ತದೆ.
ಇಲ್ಲ ಬಿಡಿ, ನಾನು ವಿಡಿಯೋ ಶೇರ್ ಮಾಡ್ತೀನಿ.
हा.
ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆಗೆಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬರ್ತದೆ.
ಆ ಥರ ಇತ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ಬಟ್ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಯಾರು ಸುತ್ತಮುತ್ತ ಯಾರು ಪಕ್ಷ ಇರಲಿಲ್ಲ.
उधर
ಒಂದು ಟ್ಯಾಕ ಹಿಡಿದಿದಂತೆ, ಬಟ್ ಅವ್ರು ಯಾರು ಒಂದು ಮೊನ್ನೆ ಯಾರೋ
बहुत बडा बडा.
ಉದ್ದ ಐತೆ.
ಹುಣಸೂರವ್ರಿಗೆ ಒಬ್ರು ಕಾಲ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಬರೋಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ,
हा. बापरे, बापरे.
ಯಾರು ಸುನೀಲ?
ಬೇರೆ ಜೊತೆ ಮತ್ತೆ ಯಾರು ಮಾಡಿಲ್ಲ.
ನನಗೆ ಫೋನ್ ಅವನಿಗೆ ಮಾಡಿರ್ಬೋದು, ಅವನಿಗೆ ಮಾಡಿರ್ಬೋದು.
जंगल सफारीला आलोय आम्ही आणि स्वतः ते अधिकारी आम्हाला घेऊन आले तिथे. बघा म्हणतात ते.
ಅದು ಫೋಟೋ ವಿಡಿಯೋಸ್ ಬೇಕು.